नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
नागार्जुन यांच्या मुलाचं मुस्लिम मुलीशी लग्न. साऊथ सुपरस्टार नागार्जुन यांचा छोटा मुलगा अखिल अक्किनेनी यांनी नुकतीच लग्नगाठ बांधली आहे. गर्लफ्रेंड झैनाब रावतजी हिच्यासोबत त्यानं आयुष्याचा नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात या दोघांचा साखरपुडा पार पडला होता. अखिल आणि झैनाब गेल्या तीन वर्षापासून एकमेकांना डेट करत होते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या दोघांनी साखरपुडा केला. आता हिंदू विवाह पद्धतीनुसार या दोघांनी कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींच्या उपस्थितीत धूमधडाक्यात लग्न केलंय. लग्नानंतर या दोघांचा पहिला फोटो समोर आलाय. हैदराबादमध्ये हा लग्न सोहळा पार पडला असून त्यात दक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार सुद्धा उपस्थित होते. चिरंजीवी, रामचरण, प्रशांत नील यांसारखे सेलिब्रिटी या दोघांना आशीर्वाद देण्यासाठी पोहोचले होते. झैनाब ही उद्योगपती झुल्फी रावतजी यांची मोठी मुलगी आहे. झुल्फी यांचं बांधकाम व्यवसायात मोठं नाव आहे. झैनाब स्वतः एक कलाकार असून ती भारत, दुबई आणि लंडन अशा तिन्ही देशात राहिली आहे. झैनाब तिच्या पेंटिंगसाठी विशेष ओळखली जाते. अखिल हा नागार्जुन आणि त्यांची दुसरी पत्नी अमला यांचा मुलगा आहे. नाग चैतन्य हा त्यांचा सावत्र भाऊ आहे. अखिलनं याआधी दोन हजार सोळा मध्ये श्रिया भूपालशी साखरपुडा केला होता. दोन हजार सतरा मध्ये दोघं लग्न करणार होते, मात्र लग्नापूर्वीच त्यांचा साखरपुडा मोडला.